तर राज्यात बर्ड फ्लूचा अद्याप तरी संसर्ग नाहीये. ठाण्याच्या मृत पक्ष्यांचा रिपोर्ट निगेटिव्ह आलाय आणि पशुसंवर्धन मंत्री सुनील केदार यांनी ही माहिती दिली. राज्यात सर्वच अधिकाऱ्यांना अलर्ट जारी करण्यात आलाय. राज्याच्या सीमा भागात सतर्कता बाळगण्यास सुरुवात झाली आहे.
शासनाच्या चौदा सूचना आहेत, त्या सूचना आम्ही आमच्या डिपार्टमेंटच्या सगळ्या ऑफिसर्सला, सगळ्या डॉक्टर्सला तालुक्या स्तरावर आणि आमचे त्या त्या ठिकाणी जे क्लिनिक्स आहे गाव पातळीवर त्याचे आम्ही अलर्ट केलेले आहे. काल ठाण्यामध्ये तशा प्रकारचे काही पक्षी आढळले, त्याच्या सॅम्पलची मला जी माहिती मिळाली, माझे कमिशनर येतात आहेत अकरा साडे अकरापर्यंत मुंबईत पोहोचतील. माझी एक त्या ठिकाणी मिटिंग ह्या संबंधी आहेच. त्यांच्या मी त्यांच्या दुध फोनवर सांगितलं म्हणजे सगळे सॅम्पल निगेटिव्ह आहे. आज तरी महाराष्ट्रात तशा प्रकारचा प्रकोप नाही. आता कोरोना आहे आणि अशा वेळेस या बिमारीपासून जास्त दक्षता घेणं गरजेचं आहे आणि आम्ही घेतो आहे.
वेळ संध्याकाळी सातची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी सात वाजता.
T V nine Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.